नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
राजस्थान महोत्सव समिती कल्याणमध्ये राजस्थान दिवसाच्या त्याने सहा एप्रिल कल्याण पश्चिम भवानी लॉन्स येथे सायंकाळी पधारो म्हारे देश राजस्थान महोत्सव याचे पहिल्यांदा आयोजन करण्यात आले. आस्था आणि सांस्कृतिक राजस्थान महोत्सव छत्तीस विविध जातीय मिळून राजस्थान महोत्सव हा साजरा करण्यात आला. यावेळी चार हजाराहून अधिक नागरिकांनी महोत्सवात आपली भेट दिली. राजस्थान महोत्सव समितीचे अध्यक्ष डॉक्टर नितीन जैन, कार्याध्यक्ष राकेश मुथा, उपाध्यक्ष बजरंग अग्रवाल, सेक्रेटरी पुरुषोत्तम राठोड, सल्लागार दिनेश सोमाणी, महाराष्ट्र राज्य सचिव महिला मोर्चा प्रिया शर्मा, शंकर सोनी, भरत माळी, ममता जैन, विभा जैन, पूजा सेन, टीना जैन, बिंदिया अग्रवाल, रूपा अग्रवाल यांच्या अथांग प्रयत्नातून राजस्थान महोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख उपस्थिती सांसद व केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, रिजन्सी ग्रुपचे सी एम डी व समाजसेवक महेश अग्रवाल, के डी एम सी आयुक्त डॉक्टर इंदुरा, जिल्हाप्रमुख केदार दिघे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. आलेल्या सर्वांनी राजस्थानी कार्यक्रमाचा आस्वाद घेतला. यावेळी जैन समाज, माहेश्वरी समाज, अग्रवाल समाज, राजपुरोहित समाज, माळी समाज, सोनी समाज, खंडेलवाल समाज, ब्राह्मण समाज असे छत्तीस समाज या कार्यक्रमात उपस्थित होते. राजस्थानचे प्रसिद्ध घुमर नृत्य कालबेलिया नृत्य कलाकारांनी सादर केले. यावेळी राजस्थान महोत्सवामध्ये महिलांनी घुमर असे सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले, ज्यात महिलांचा सर्वात जास्त समावेश होता. यावेळी मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये B B A L L B honours topper in Mumbai University advocate Siddhi Agarwal असे अनेक जणांचा सन्मान करण्यात आला. यावेळी आपले खासदार केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांच्याकडे जैन समाजाचे राजस्थान भवन असावा अशी मागणी केली होती. त्यावर खासदार केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांनी त्यांना आश्वासन दिले की येणाऱ्या काळात नक्कीच आपल्या कल्याणात आपण राजस्थान भवन उभारू असे आश्वासन दिले. आलेल्या सर्व मान्यवरांचे स्वागत मान्यवरांनी केले.
क्या बात है, ऑडियंस थोड़ी होकर तालियां बजा तो मजा आ जाए.
Bureau report, Indian T V news.
या होत्या इंडियन टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three to.